आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी तुम्हाला सांगणार आहे श्रीमंत dagdusheth halwai ganpati मंडळाच्या रथाबद्दल. यंदा या मंडळाने श्री गणनायक रथ केलेला आहे आणि हा गणनायक रथ सुद्धा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. आठ खांब उभे करण्यात आलेले आहेत, चार बाजूला चार गरुड आहेत. इतकंच नाही तर, अ, त्या रथावरती चार बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. आणि यंदा मंडळाने पद्मनाभ मंदिराची प्रतिकृती केली होती केरळमधल्या, त्यामुळे त्याला साजेशी अशी सगळी सजावट आहे. जवळपास तीस झुंबरं जी आहेत ती तीस झुंबरं बसवण्यात आलेली आहेत आणि, अ, जवळपास गोपुरा दोन या, अ, रथामध्ये बसवण्यात आलेले आहेत. आणि सगळ्या बाजूनी जसा जसा अंधार पडत जाईल तशी तशी विद्युत रोषणाई वाढणार आहे. आणि हा श्री गणनायक रथ जो आहे तो बघण्यासाठी खरं तर पुणेकरांनी आणि पुण्याबाहेरच्या भाविकांनी सुद्धा मोठी गर्दी केलेली दिसून येते. नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.